महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे पर्व, मुंबईत महायुतीची अभेद्य भिंत तर काँग्रेसची एकला चलोची गर्जना, राज उद्धव यांच्या युतीचे गुलाबी संकेत आणि निवडणुकीचा रहस्यमय मास्टर प्लॅन. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा पॉवर प्ले, मुंबई जिंकण्यासाठी महायुतीची अभेद्य भिंत. पण या खेळाला खरी कलाटणी देणार आहे ते राज आणि Uddhav Thackeray. काय आहेत निवडणुकीचे गुलाबी संकेत आणि काँग्रेसचा एकला चलोचा प्लॅन? महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रस्थान असलेल्या मुंबईसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे ढोल वाजायला सुरुवात झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार राज्य निवडणूक आयोगाने जोरदार तयारी सुरू केली आहे. पण निवडणुकीपूर्वीच राज्यातील राजकीय आघाड्यांमध्ये उलथापालथ सुरू झाली आहे. काय आहे प्रकरण? चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. या निवडणुकीत सर्वात आधी आपली रणनीती स्पष्ट केली आहे ती राज्याची सत्ता असलेल्या महायुतीने. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट या तिघांनी मिळून विरोधकांना थेट आवाहन दिले आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई राजकारण, अर्थकारण आणि प्रतिमेसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली मुंबई महापालिकेची निवडणूक महायुतीची सर्व घटक पक्ष एकत्रितपणे लढणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा इरादा स्पष्ट आहे, कोणताही दुरावा नाही, एका छत्रीखाली ही निवडणूक लढायची. याचा अर्थ काय? याचा स्पष्ट अर्थ आहे महाविकास आघाडीला आता महायुतीच्या या संयुक्त ताकदीचा सामना करावा लागणार आहे. पण महायुतीच्या रणनीती केवळ मुंबईपुरती मर्यादित नाहीये. त्यांनी एक गनिमी कावा असलेली दुहेरी रणनीती आखली आहे. मुंबई वगळता राज्यातील इतर अरिनांमध्ये म्हणजेच नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचे पक्ष स्वतंत्रपणे लढू शकतात. ही राजकीय खेळी कशासाठी? जिथे महायुतीच्या कोणत्याही एका पक्षाची ताकद कमी आहे तिथे स्वबळावर लढून नंतर निकालानंतर एकत्र येण्याची राजकीय खेळी महायुती खेळणार असल्याची चर्चा आहे. युती आणि स्वबळाची कॉकटेल रणनीती महायुतीचा मास्टर प्लॅन आहे. जिथे महायुतीमध्ये एकजूट दिसत आहे तिथे महाविकास आघाडीत मात्र जागा वाटप आणि युतीबद्दल अजूनही एकमत होताना दिसत नाहीये. आणि याला कारणीभूत ठरली ती काँग्रेसची भूमिका. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी पक्षाची भूमिका अत्यंत काटेकोरपणे मांडली आहे. Uddhav Thackeray आणि शिवसेना असो वा Raj Thackeray यांची मनसे, काँग्रेसने कोणासोबत ही आघाडी करू नये ही नेते आणि कार्यकर्त्यांची भावना असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
जर काँग्रेसने स्वबळाचा हा निर्धार कायम ठेवला तर मुंबई आणि इतर ठिकाणी महाविकास आघाडीची ताकद विभागली जाईल. अशा वेळी महाविकास आघाडी आणि काँग्रेस वेगळे लढल्यास त्याचा थेट फायदा महायुतीला मिळण्याची शक्यता आहे. आणि याच फाटाफुटीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या संभाव्य युतीची. गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे बंधूंमधील जवळीक वाढली आहे. Raj Thackeray यांनी आईला घेऊन मातोश्रीवर स्नेह भोजनासाठी भेट दिली. मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोन्ही बंधू एकाच व्यासपीठावर आले. खासदार Sanjay Raut यांनी तर थेट घोषणाही केली होती की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आम्ही एकत्र लढूच, पण त्याशिवाय इतर शहरातही युती होईल. मात्र मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी युतीच्या प्रश्नांवर अत्यंत सावध पवित्रा घेतला आहे. निवडणूक कधी होणार हे महत्त्वाचं आहे, कोणासोबत होणार हा आत्ताचा विषय नाही, हे असे सूचक विधान करून त्यांनी राजकीय गूढ वाढवली आहे. Uddhav Thackeray युतीसाठी अनुकूल असले तरी राज ठाकरेंचा अंतिम निर्णय आणि त्यांचा महायुतीबद्दलच्या भूमिकेमुळे ही युती अजूनही पूर्णपणे निश्चित झालेली नाही. जर ही युती झाली तर मुंबईत महायुती आणि या ठाकरे पर्वामध्ये थेट लढत होईल हे निश्चित. राज्यात प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषदा, नगरपालिका आणि महापालिकाच्या निवडणुका 3 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात नगरपालिका निवडणुका जाहीर होऊ शकतात. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार जानेवारी 2026 पर्यंत या सर्व निवडणुका पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. एकंदरीत मुंबईची महापौर पदाची खुर्ची, महायुतीची अभेद्य एकजूट, काँग्रेसचा एकला चलोचा विरोध आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचे गुलाबी संकेत, यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील स्थानिक स्वराज्य संस्थांची ही लढाई आता अत्यंत हाय व्होल्टेज होणार हे स्पष्ट आहे. राजकारणातला हा मास्टर प्लॅन तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.